ओम साईराम, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे तांदळाच्या पिठाचे धिरडे. तुम्हाला नक्की आवडतील, ट्राय करून बघा. एकदम पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करू. ही माझ्या मम्मीच्या हातची रेसिपी आहे. खूप सोपी, साधी, सिंपल आहे. त्यासाठी एक पातेलं घ्या, त्यामध्ये पीठ तुम्हाला लागेल त्याप्रमाणे, आम्ही अंदाजेच टाकलं त्याच्यामुळे अंदाजेप्रमाणे हे सगळं. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि परत आपलं जिरे असे दळून घ्या मस्त. आणि त्याच्यामध्ये पेस्ट टाकून द्या. त्यामध्ये भरपूर असा कांदा टाका, कांद्याची टेस्ट खूप मस्त लागते. आणि कोथिंबीर टाका, खूप मस्त असे हलवून घ्या व्यवस्थित. असं मस्त हलवून घेतलं का आणि त्यामध्ये हळद, ते पाणी व्यवस्थित धुवून टाकून द्या. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही मीठ टाकून घेऊ शकताय. मी 1.5 चमचा टाकले मीठ मी त्याच्यामध्ये. तुम्हाला तुमच्या अंदाजेप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि पीठ व्यवस्थित हलवून घ्या, कारण त्याच्यात गठुळ्या राहिल्या नाही पाहिजे. त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित चमच्याने हलवून घ्या. व्यवस्थित असं मिक्स करा आणि थोडा वेळ भिजून द्या त्याला. पहिले व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकखटी पाणी टाकायचं नाही, जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं पीठ एकदम मस्त तयार करून घ्या. आणि त्यानंतर गॅसवर तवा ठेवा. तवा एकदम गरम होऊ द्या, कारण की तवा गरम नसला तर चिपकून जाईल. त्या पिठामध्ये तुम्ही बीट, गाजर, टमाटर कापून टाकू शकताय. मुलांना एकदम बारीक किसून टाकलं, दळून टाकलं तरी चालेल. एकदम मस्त पौष्टिक ते असं टाकून नंतर झाकून ठेवा व्यवस्थित. आणि नंतर थोड्या वेळाने परत झाकण खोलून पलटून घ्या आणि एकदम क्रिस्पी असं होस तर भाजून घ्या तुम्ही. एकदम मस्त मस्त असं कडक भाजून घ्या, म्हणजे खूप मस्त लहान मुलांना तर खूप आवडतं. डोशासारखंच लागतं एकदम. आपल्या डोशांसाठी पीठ किती हे करावं लागतं त्याच्यामध्ये काहीच नाही. आपल्याला तांदळाचं पीठ मिक्स करायचं, मग कांदा टाकायचा. सोपी साधी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. त्याला थोडं क्रिस्पी होण्यासाठी टाईम लागतो, त्याच्यामुळे व्यवस्थित तेल टाकून व्यवस्थित क्रिस्पी करून घ्या. त्याला पलटत राहा, म्हणजे एकदम कडक होतं ते, खाली एका जागेवर लागणार नाही. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी आहे धिरड्याची रेसिपी.